नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. AMRAVATI महाविद्यालयीन जीवनात विदर्भ महाविद्यालयात एकोणीसशे त्र्याण्णव ते एकोणीसशे शहाण्णव पर्यंत शिक्षण घेणारे सर्व जुने विद्यार्थी मित्र तब्बल एकोणतीस वर्षानंतर एकत्र आले. यावेळी जणू पुन्हा कॉलेजच्या कॅम्पसमध्ये आल्याचा भास सर्वांना झाला. कॉलेजमधील सवंगडी, वर्ग, लाकडी बाक यांची आठवण प्रत्येकाच्या मनात आयुष्यभर घर करून असते. कॉलेज सोडल्यावर प्रत्येकांचा वाटा वेगवेगळ्या. गेल्या कित्येक वर्षापासून अनेकांची भेट नाही. म्हणूनच अशा स्नेहसंमेलनाचे आयोजन करण्यात यावे अशी चर्चा व्हॉट्सॲप ग्रुपवर सुरू झाली. त्यानंतर जयेश गुप्ता, पंकज मेश्राम, सुधीर रोहनकर, जहरोश गाजी यांच्यासह अनेकांच्या पुढाकाराने शनिवार चौदा जून रोजी दस्तूरनगर परिसरातील माऊली पॉईंट हॉलमध्ये या मैत्रीमय कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. एकोणतीस वर्षापूर्वी एकाच वर्गात खेळीमेळीच्या वातावरणात शिक्षण घेणारे विद्यार्थी उत्तीर्ण झाल्यानंतर वेगवेगळ्या शाळा कॉलेजमध्ये शिक्षण घेऊन आज विविध क्षेत्रात कार्यरत आहेत. आपली नोकरी, व्यवसाय आणि वैवाहिक जीवनात रमलेल्या एकोणीसशे शहाण्णवच्या बॅचेसचे विद्यार्थी तब्बल एकोणतीस वर्षानंतर एकत्र आले होते. यावेळी एकोणतीस वर्षापूर्वी एकत्र शिकत असलेल्या माजी विद्यार्थ्यांची पुन्हा एकदा शाळा भरली. पन्नाशीच्या घरात पोहोचलेले आणि त्या काळी बाकावरच्या मित्रमैत्रिणीसोबतच्या जुन्या आठवणींना उजाळा देत सर्वांनी आपला परिचय करून दिला. त्यानंतर पंकज मेश्राम यांनी गायलेल्या दर्दे दिल दर्दे जिगर या गीताने कार्यक्रमात आणखी रंगत चढली. दुपारी भोजन आणि त्यानंतर पुन्हा गीत गायन, नृत्यविष्काराने वातावरण आनंदीमय झाले होते. त्यानंतर फोटो सेशन संपल्यानंतर सायंकाळी साडेचार वाजता सर्व मित्रमैत्रिणींनी जड अंतकरणाने एकमेकांना निरोप देत पुन्हा भेटण्याचे वचन दिले. या स्नेहमिलन सोहळ्यात स्वाती भटकर, ॲडव्होकेट जयेश गुप्ता, बंडू आठवले, जयरोज गाजी, सुधीर रोहनकर, प्रमोद नागपुरे, सुनीता साबळे, बब्बू चौधरी, रमजान लालूवाले, पंकज मेश्राम, वैशाली खोब्रागडे, भारती गडपाले, सय्यद तन्वीर, उज्ज्वला खंडारे, सुनीता राऊत, संजय आवारे, राजेश तायडे, अलका घोम, विवेक काडकर, लीलाधर सिंगरोल, पंकज शिरबाते, मोहम्मद इद्रिस, ॲडव्होकेट अतुल आमले, शुभांगी गिरासे राजपूत, गिरीश देशमुख, सुभाष चौकट, शशांक यस काथे, इंद्रजित नितनवार, श्रीकांत देशमुख, गीता चिंचखेडे मेश्राम, प्रमोद नागपुरे, रामराव वानखेडे, प्रवीण माहोरे, अरुणा काळबांडे, दिनेश थोरात, प्रवीण पवार, अविनाश देशमुख, संदीप गावंडे, शरद मानकर, वैशाली वैद्य, कविता श्रीराव, लता डोंगरे, शालिनी खंडारे, ज्ञानदेव पाटील, मनीषा संजय मानकर, वैशाली होले, रेखा ढोके वानखेडे, मनीषा ढोले पाटणे, संतोष माया सहारे, संगीता दिनेश पांडे, शीतल पात्रेकडू, राजेश्वर कवाने, मीना धुर्दे राऊत, विशाल राठोड, गणेश सरोदे, वैशाली पांडे देशमुख, सुधीर रोहनकर, चंद्रशेखर गजभिये, रजनी शंभरकर गणवीर, मनीषा जायले, कुलदीप मोहाडीकर, निशित गायकवाड, सुषमा पत्की, अविनाश जाधव, श्याम मुराई, मुकुंद बोडके, जयंत पराते, सुकेश कोरडे, वीरेंद्र भिसे, अरुणा हरले, सुधीर माळवे, माधुरी ठाकरे, श्रीरंग ढोके, पंकज नंदेश्वर, नंदू गुल्लाने, संदीप आंबुलकर, सतीश कनोजिया आदीसह अनेक मित्रमंडळी उपस्थित होती. Bureau report, M B news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, AMRAVATI.